सध्याच्या घडीची एक मोठी बातमी समोर येते. मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात आता अटक वॉरंट जारी करण्यात आलंय. पुण्यातील नाट्य निर्मात्याची 2013 साली फसवणूक केल्याचा आरोप जरांगे पाटलांवरती होता. या प्रकरणी गुन्हा देखील दाखल करण्यात आला होता आणि या प्रकरणात आता मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात अटक वॉरंट जारी करण्यात आलंय. पुणे सत्र न्यायालयातील प्रथम वर्ग दंडाधिकाऱ्यांनी हे अटक वॉरंट जारी केलंय. सुनावणीला गैरहजर राहिल्याप्रकरणी हे वॉरंट जारी झालंय. मात्र आपण छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास दाखवला होता, यामध्ये मोठा तोटा आला होता. मात्र यातील काही रक्कम आपल्या वतीची जी होती ती संपूर्ण रक्कम आपण भरली असल्याचा आणि खाजगी लोकांचे पैसे भरल्याचा दावा जरांगे पाटलांनी केलाय. तर उर्वरित पैसे हे तिसऱ्या व्यक्तीकडे राहिल्यानं त्या व्यक्तीने या नाट्य निर्मात्याला चेक दिला होता. तर या प्रकरणात आपल्याला अडकवण्याचा काहीही संबंध नाही. मात्र तरी सुद्धा सांस्कृतिक मंत्रालयानं हा उर्वरित तोटा आणि रक्कम भरावी अशी आमची मागणी होती. मात्र सांस्कृतिक मंत्रालय जर ही रक्कम भरणार नसेल तर उर्वरित रकमेसंदर्भात आपण निर्णय घेण्यासाठी तयार आहोत आणि यासाठी आपण आपलं स्वतःचं घर देखील द्यायला तयार आहोत, असं जरांगे पाटलांनी म्हटलंय. मात्र यामध्ये आपला काही संबंध नसताना अडकवण्याचा प्रयत्न होतोय असं देखील जरांगे पाटलांनी म्हटलंय. जी काही रक्कम असेल त्यासाठी आपण आपलं घर द्यायला देखील तयार असल्याचं जरांगे पाटील यांनी म्हटलंय. मात्र ही रक्कम सांस्कृतिक मंत्रालयानं भरावी अशी आमची मागणी होती. ही रक्कम न भरल्यास आपण स्वतःचं घर द्यायला तयार आहोत असं जरांगे पाटलांनी म्हटलंय. समाजाला डाग लागेल असं काही काम आपण केलं नसल्याचं पाटलांनी म्हटलंय. तर छत्रपतींचा इतिहास दाखवला, मात्र यामध्ये तोटा आला होता. आजपर्यंत हा तोटा भरत आलेलो आहे. उर्वरित रक्कम देखील देण्यासाठी मी स्वतःचं घर द्यायला तयार आहे. मात्र एका महिन्यापूर्वीच आपण जामीन घेतला असताना अशा पद्धतीने फडणवीसांकडून आपल्याला अडकवण्याचा प्रयत्न केला जातोय असा गंभीर आरोप जरांगे पाटील यांनी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरती थेट आरोप केला आहे. मात्र आता निघालेला अटक वॉरंटनंतर जरांगे पाटील यांना अटक होणार का याबद्दल संपूर्ण राज्यभरामध्ये चर्चांना उधाण आलंय. मात्र यापूर्वी न्यायपालिकेने जे वॉरंट काढलं होतं त्या वॉरंटनंतर आपण न्यायपालिकेचा सन्मान करून त्या ठिकाणी उपस्थित झालो होतो, हजर झालो होतो असं जरांगे पाटलांनी म्हटलंय. मात्र यावेळेला न्यायपालिकेच्या आडून गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हे डाव रचतायत असा आरोप जरांगे पाटलांनी गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांवरती केलाय. मात्र या संपूर्ण प्रकारानंतर आता संपूर्ण राज्यामध्ये चर्चांना उधाण आलंय. तर जरांगे पाटलांना अटक होणार का याबाबत देखील चर्चा रंगतायत. मात्र हे प्रकरण आता पुन्हा एकदा तापणार अशी शक्यता देखील वर्तवली जाते आहे. तर आपण मागे हटणार नसल्याचं जरांगे पाटलांनी म्हटलंय.
जेलमध्ये देखील जाण्याची तयारी असल्याचं पत्रकारांशी बोलताना मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलंय. मात्र या संदर्भात पुढे नेमकं काय घडतं हे पाहणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे.